नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहत आहेत लातूर वार्ता. आज Udgir मध्ये राज्यस्तरीय युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. एकोणतीस, तीस आणि एकतीस तारीख या तीन दिवसीय युवा महोत्सवाचं आयोजन Udgir शहरामध्ये करण्यात आले. मात्र हा कार्यक्रम राज्यस्तरीय असला तरी हा Udgir मध्ये Udgir पुरता सुद्धा मर्यादित हा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतोय. कारण उदगीरकरांचा असेल किंवा लातूर जिल्ह्यातला अस- जिल्ह्याचा असेल, कुठलाचाही या ठिकाणी प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि इथल्या जर व्यवस्थेचा जर आपण विचार केला, या युवा महोत्सवाला आलेल्या क्रीडा अ, संचालन विभाग आणि अ, कृषी विभाग या दोघांच्या संयुक्त विद्यमानांना हा जो कार्यक्रम होणार आहे होत आहे, त्यामध्ये अ, कसली व्यवस्था करण्यात आली बघा. आता पाण्याची व्यवस्था आहे. हा पाण्याचे जार ठेवलेले आहेत. या जारमध्ये पाहू शकता आपण, ही बॉटल आहे, ही बॉटल आहे सनरिचची बॉटल आहे. या बॉटलला अशी ही दोरी बांधलेली आहे. मात्र त्या दोरी बांधून हे बॉटल असं या प्रकारे हे ठेवलेले आहे. तुम्ही पाहू शकता की म्हणजे राज्यस्तरीय युवा महोत्सव तुम्ही घेता, राज्यस्तरीय युवा महोत्सव घेतल्याच्या नंतर तुमच्याकडं साधे ग्लास सुद्धा नसतात. म्हणजे इतकं तुम्ही अ, लाखो रुपये खर्च कशावर करता हाही प्रश्न आहे. त्याचबरोबर इकडं पाहू शकता, हे सगळं आसन, इकडं आसनाची सगळी ही व्यवस्था केलेली आहे. मात्र लातूरमधल्या कुठल्या लातूरमधील जे नागरिक आहेत त्यांची या अ, कार्यक्रमाला पाठ फिरलेली आपल्याला दिसते. मात्र एकही अ, या ठिकाणी नागरिक या अ, कार्यक्रमाला प्रतिसाद कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही आणि हा राज्यस्तरीय कार्यक्रम अ, सपशेल अपयशी ठरला असंच म्हणावं लागेल. कारण हा कार्यक्रम होत असताना अ, कुठेही आपल्याला अ, लोकांचा हा जो प्रतिसाद पाहिजे होता, राज्यस्तरीय लेवलचा जो प्रतिसाद पाहिजे होता, तो प्रतिसाद आपल्याला या कार्यक्रमाच्या अंत माहे- मा- कुठेही आपल्याला दिसत नाही. अ, लाखो रुपये खर्च करायचे, शासनाचे लाखो रुपये खर्च करून सुद्धा हा कार्यक्रम सपशेल अपयशी ठरतो. मग यामध्ये अ, अधिकारी असतील, मंत्री असतील, या सगळ्यांचं अ, कुठेतरी अपयश आहे आणि शासनाचे लाखो रुपये हे ग- घशामध्ये घालण्याचं काम हे अधिकारी आणि हे मंत्री करतायत. सुनील कांबळे, लातूर वार्ता, लातूर.